बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचं आरक्षण लागू करावं यासाठी शिरपूर तहसील कार्यालयावर बंजारा समाजाच्या वतीनं मोर्चा धडकला होता. यावेळी मोठ्या संख्येनं बंजारा समाजातील महिलांचा पुरुषांनी हजेरी लावली होती. मराठा समाजाला ओबीसींचं आरक्षण देण्यासाठी हैदराबाद गॅझेटनुसार त्यांच्या कुणबीच्या नोंदणी असतील त्यांना ओबीसींच्या आरक्षण देण्यासंदर्भात नुकतेच शासनाचं परिपत्रक काढलंय. त्यामुळे मराठा समाजाला आपण न्याय दिला, त्यासोबतच कित्येक वर्षापासून बंजारा समाज अनुसूचित जमातीचा आरक्षण मिळवण्यासाठी संघर्ष करत आहे. हैदराबाद संस्थांमध्ये असलेले राज्य आंध्र प्रदेश आणि तेलंगणा या राज्यात बंजारा समाजाच्या एस टी प्रवर्गात म्हणजेच अनुसूचित जमातीत समावेश करण्यात आलेला आहे. मात्र त्याच संस्थानात असणाऱ्या मराठवाड्यातील बंजारा समाजावर भाषात प्रांत संरचनेनुसार महाराष्ट्रात असल्यानं त्यांना त्यांचा लाभ मिळालेला नाही. या नोंदीमुळे बंजारा समाज हा आदिवासी समाज असून त्यांना अनुसूचित जमातीच्या लाभापासून वंचित ठेवण्यात येत असल्याचं निवेदनात म्हटलं आहे.
हा. जय हिंद, जय महाराष्ट्र. तर मित्रो, आज आमच्या शिरपूर तालुक्यातील तमाम बंजारा समाज रस्त्यावर उतरून निवेदन देण्याकरिता शिरपूर तहसील इथं आलेला आहे. तर गेल्या गेल्या काही महिन्यापूर्वी आमच्या महाराष्ट्रामध्ये आमचे मराठा समाजाचे आमचे योद्धा जरांगे पाटील यांनी जो लढा उभा केला, त्या त्या त्यामुळे त्यांना मराठा समाजाला जे आंध्र आंध्र कर्नाटक म्हणजे हैदराबादच्या गॅजेट प्रमाणे आमच्या मराठा समाजाला त्यांना त्यांचं आरक्षण देण्यासाठी सरकारने देऊ केलं. त्याच धर्तीवर आंध्रा, तेलंगणा या राज्यामध्ये आम्हाला शेड्यूल ट्राईब म्हणजे अनुसूचित जमाती या प्रवर्गामध्ये तिथं आम्हाला आरक्षण मिळालेलं आहे. तर तर आमच्या महाराष्ट्रातील जो मराठवाडा भाग आहे तो हैदराबाद त्या निजाम राज्यामध्ये होता आणि काही लोक अजून वास्तव्य करतायत. आमच्या तिकडे नातेवाईक आहेत, सगळे सोयरे आहेत, तर ते तिकडे शेड्यूल ट्राईब मध्ये आहेत आणि इथं आम्ही व्हीजेएनटी मध्ये आहे. तर आमची तमाम महाराष्ट्रातील सर्व संघटना, आमचे गोरसेना असतील, ऑल इंडिया बंजारा सेवा संघ असेल, आमचे नेते संजय भाऊ राठोड मंत्री साहेब असतील, हरिभाऊ राठोड असतील, असे तमाम आमचे नेतागण आणि सर्व कार्यकर्ते, आमची मागणी आहे की गेल्या एकोणावीसशे अठरा पासून आमच्या समाजाला हैदराबादच्या गॅजेट प्रमाणे शेड्यूल ट्राईब म्हणजे अनुसूचित जमाती या प्रवर्गामध्ये आम्हाला घ्यावं अशी आमची पूर्वी पण मागणी होती. परंतु सध्या त्या मराठा समाजाला त्यांनी आरक्षण देऊ केलं, त्याच धर्तीवर आम्हा बंजारा समाजाला सुद्धा शेड्यूल ट्राईब मध्ये अनुसूचित जमातीमध्ये घेण्यात यावं अशी आमच्या तमाम बंजारा समाजाची मागणी आहे.